Sarvad फाउंडेशनतर्फे दानतपस्वी भिडे परिवारास जीवन गौरव पुरस्कार. दिनांक 22 मार्च 2025 रोजी सर्वद फाउंडेशनतर्फे जीवन गौरव पुरस्कार दानतपस्वी श्री आनंद भिडे व श्रीमती अनुश्रीताई भिडे यांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन प्रदान केला. ऑगस्ट 2024 मध्येच हा पुरस्कार जाहीर करण्यात आला होता, परंतु श्री आनंद भिडे आजारी झाले म्हणून समारंभास हे दानशूर दाम्पत्य उपस्थित राहू शकले नाही. काहीच दिवसात श्री आनंद भिडे यांची तब्येत खालावली व त्यांचे देहावसान झाले, म्हणून हा पुरस्कार समारंभ लांबला. अखेर दोघांनाही जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार होते. मात्र हे दोन्ही जीवन गौरव सन्मान पुरस्कार श्रीमती अनुश्रीताई भिडे आणि त्यांची मुलगी अश्विनी मराठे, जावई अभय मराठे आणि अदिती यांना प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना लेखक श्री विष्णू यादव यांनी केली.
आजच्या कार्यक्रमाला इतर वेळी जर हा कार्यक्रम असता आणि केवळ जरी आपल्या आपल्या ग्रुपची जरी संख्या असती तरी ती जास्त खूप असते. ठीक आहे, हरकत नाही. मुळात हा कार्यक्रम आज होऊ घातलाय हेच विशेष आहे माझ्या मते. कारण मला वाटतं 4 ऑगस्ट, हां, 4 ऑगस्टला ताई आणि डॉक्टर देशमुख इथे आले होते. इथेच बसले होते. त्यांना भेटायची इच्छा होती, भेट घडून आणली. आणि त्या दिवशी ताईंनी सुतोवाच केलं होतं की या दोघांनाही जीवन गौरव पुरस्कार द्यायचा आहे. आणि सर्वद फाउंडेशनचा जो पुरस्कार सोहळा असतो, पुस्तकं आणि सामाजिक संस्था, वेगवेगळा मोठा असतो खूप कार्यक्रम. त्यांनी माझ्या एक पुस्तकं पण त्यांच्या त्यांच्या कमिटीने. तर त्या मला म्हणाले की आपण त्या कार्यक्रमामध्ये करूया आपण, जानेवारी का फेब्रुवारीमध्ये असतो त्यावेळेला. पण नंतर मग अशा काही डेव्हलपमेंट होत गेल्या, ते आनंदराव मग हॉस्पिटलला त्यांची कोर्स चालू होता आणि मग त्यामध्ये ते काही जमलं नाही. म्हणजे अलीकडे पलीकडे कार्यक्रमाच्या पण त्यांच्या. मग ताई मला म्हणाल्या की सुचिता की आपण मग घरी जाऊनच हे करूया. पण घरी जा म्हणजे घरीच दिला जाते, फक्त काळ वेळ आणि प्रसंग थोडा वेगळा आहे. म्हणजे हा अनोखा अशासाठी मी म्हणेन, बरोबर अनोखा आहे. एका दाम्पत्याला जीवन गौरव पुरस्कार एकाच वेळी एकाच ठिकाणी मिळतो. फक्त एक फिजिकली ते एक आहेत, हयात आहेत आणि दुसरे नक्कीच असणार कुठे ना कुठे.
त्यानंतर श्री आनंद भिडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर सर्वद फाउंडेशनची माहिती सर्वद फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर सुचिता पाटील यांनी दिली. सेवा सहयोग संस्थेच्या डॉक्टर अंजलीताई गांगल यांनी मनोगत व्यक्त केले.
उपस्थित सर्वांना नमस्कार. विशेषतः Sarvad foundation तर्फे आपण आल्यानंतर अनुश्रीताईचा सत्कार केला आहे. एकमेकांना इतकं त्यांनी सांभाळताना मी जवळून पाहिलं आहे की त्यांना म्हणजे हा पुरस्कार खरं म्हणजे हा पुरस्कार मोठा झाला त्या निमित्ताने. त्यांना हा पुरस्कार जेव्हा दिला आहे आपण, तर त्या पुरस्काराचं निश्चितच महत्त्व वाढलं असं मला वाटतं. आणि अशा त्यांच्या कार्याची माहिती, कारण हे दुर्मिळ कार्य आहे. कोणी काही वाखाणी करा नकार न करा करू न करू, परंतु त्यांनी आपलं काम अखंड चालू आहे. म्हणजे कुठलाही सण आला की आज कोणाला पैसे देऊ, कुठली संस्था आहे, अशी त्यांना आतमध्ये सुरुवात होते विचारांना. आणि अशी माणसं खरंच दुर्मिळ असतात की ज्यांनी असं देण्याचंच केवळ देत राहायचं हे कार्य त्यांनी चालू ठेवलं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं अनुश्रीताई आणि बाबा म्हणजे आनंद भिडे काका हे दोघंही जणं हे अखंड कार्य करून त्यांनी आम्हाला उपकृत केलं आणि आमच्यासमोर एक आदर्श ठेवला आहे. त्यांच्या अक्षरशः कणाची सुद्धा सर आमच्यात येणार नाही, परंतु त्यांच्यासमोर राहून मला एवढं तरी आज आपल्याकडे किती भरपूर आहे आणि आपण असं देत राहिलं पाहिजे, हे किमान एक आदर्श रोज सकाळी उठताना नक्की आता त्यांची ओळख झाल्यापासून माझ्या मनात यायला लागला. त्यामुळे मी उपकृत आहे. मला इथे तुम्ही संधी दिली बोलायची आणि त्यांच्याबद्दलचे विचार मांडण्याची. धन्यवाद.
कार्यक्रमास भिडे मराठे परिवारासह वैशाली गायकवाड, विष्णू यादव, Sarvad फाउंडेशनचे ओंकार देशमुख व डॉक्टर देशमुख तसेच शुभदा पुरेकर उपस्थित होत्या. थंडगार पन्हपानाने कार्यक्रमाची सांगता झाली.